छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील संभाजी आरमारच्या वतीने पालखीतून शिवरायांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. संभाजी आरमारने कायमच छत्रपती शिवरायांना साजेशा पद्धतीने शिवजयंती साजरी केली असून डॉल्बी डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यावर भर दिला आहे. हजारो माता भगिनींची भगवा फेटा परिधान करून उपस्थिती, हातात भगवे झेंडे, डोक्यावर भगवी टोपी घातलेले हजारो कार्यकर्ते मावळ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत 200 वर शिवभक्तांनी पालखी शिवरायांची तेजस्वी मूर्ती अशा वैभवशाली थाटात निघणाऱ्या शिवरायांच्या शाही पालखी सोहळ्याची सोलापूरकरांना प्रतीक्षा असते. यंदाच्या वर्षी देखील त्याच दिमाखात हा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे श्री क्षेत्र उज्जैन येथील श्री महाकाल यांचे प्रिय असणारे डमरू पथक हे यावर्षीच्या पालखी सोहळ्यातील प्रमुख आकर्षण असणार आहे. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निखिल मोरे, विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, तहसीलदार किरण जमदाडे, महापालिका सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या व ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत जिल्हा सरकारी वकील यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळ्याचा शुभारंभ होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान रंगभवन चौक येथून शुभारंभ होऊन जिल्हा परिषद, पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट, पाणीवेस, दत्त चौक, लकी चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पालखी सोहळा मार्गक्रमण करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महिला रणरागिणी शिवनृत्याने आणि मावळे शिवकालीन मर्दानी खेळांच्या सादरीकरणाने शिवरायांना मानवंदना देणार आहे. संभाजी आरमारचा पालखी सोहळा सहकुटुंब शिवरायांच्या जन्मोत्सवाचा आनंद साजरा करणारा सोहळा म्हणून देखील ख्यात आहे. तरी छत्रपती शिवरायांचा जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी आणि छत्रपतींच्या राष्ट्रीय कार्याला मुजरा करण्यासाठी शिवप्रेमी मावळे व माता भगिनींनी या शाही पालखी सोहळ्यात सहकुटुंब मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, पालखी सोहळा प्रमुख गुरुनाथ निंबाळे, सहप्रमुख कृष्णात काटे यांनी केले आहे.
सोमवारी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती संपूर्ण जगभरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांनी उत्साहात जल्लोषात साजरी होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये देखील शिवाजी महाराजांच्या जयंतीचा मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतो आहे. संभाजी आरमार मागील 15 वर्षापासून 19 फेब्रुवारीला पारंपरिक वाद्यांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांना साजेल अशा पद्धतीनं शिवजयंती उत्सव साजरा करत आहे. यावर्षी सोमवारी सकाळी 10 वाजता शिवछत्रपती रंगभवन चौक या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त पालखी सोहळ्याचा आयोजन संभाजी आरमारने केलेलं आहे. या पालखी सोहळ्याचा शुभारंभ सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रशासकीय स्तरावर काम करणाऱ्या विविध अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती असणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये उज्जैन येथील डमरू पथक सहभागी होणार आहे. हे डमरू पथक या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्रीयन परंपरा कायमच संभाजी आरमारने जोपासलेली आहे. महाराष्ट्रीयन परंपरातील जी वाद्य असतील ती सगळी वाद्य या पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीतून मिरवणूक काढली जाणार आहे. पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसोबतच भगवद्गीता, तुकाराम गाथा, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, त्यासोबतच छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला बुधभूषण हा ग्रंथ आणि भारतीय संविधानाची प्रत देखील असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्यांच्या छत्रपती पदाला साजेल अशा पद्धतीने साजरी करणं हा संभाजी आरमारचा कटाक्ष असतो. या जयंती सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येने माता भगिनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी होणार आहेत. मावळ्यांचा वेश परिधान केलेले 200 शिवभक्त मावळे पालखीची सेवा बजावणार आहेत आणि संभाजी आरमारचे हजारो कार्यकर्ते देखील या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानाला ओळख मिळाली, या सर्वसामान्य माणसांच्या जगण्याला अर्थ मिळाला. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवामध्ये सहभागी होण्याची ज्यांची ज्यांची इच्छा आहे अशा सगळ्यांनी सहकुटुंब संभाजी आरमारच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि शिवाजी महाराजांना मानवंदना द्यावी.